बघा मित्रांनो, प्रश्न, भारतीय संघातील खेळाडूंनी चांगली कामगिरी केली या वाक्यातील उद्देश्य विस्तार ओळखा. उद्देश्य म्हणजे कर्ता, वाक्यातील कर्ता हा उद्देश्य असतो आणि कर्त्याशी संबंधित शब्द व कर्त्याची विशेषणे यांचा समावेश उद्देश्य विस्तारामध्ये होत असतो. मग या वाक्यातील कर्ता कोण आहे? चांगली कामगिरी करणारे कोण आहेत? खेळाडू. खेळाडू हा कर्ता आहे. कर्ता म्हणजेच उद्देश्य आहे. काय आहे? उद्देश्य. आणि खेळाडूंबद्दल विशेष माहिती सांगणारे शब्द कोणते आहेत? भारतीय संघातील. आणि म्हणून भारतीय संघातील हे शब्द जे आहेत, बरोबर आहे, ते आहेत उद्देश्य विस्तार. काय आहेत? उद्देश्य विस्तार. उद्देश्य विस्तार करणारे शब्द आहेत. ठीक आहे, कारण हे कर्त्याबद्दल विशेष माहिती सांगतात आणि म्हणून आपलं उत्तर येणार भारतीय संघातील, 2 नंबरचा पर्याय. आता बघा राहिलेले शब्द जे आहेत, ठीक आहे, ते पण बघू आपण. पूर्ण वाक्याचंच आपण वाक्य पृथक्करण करू. भारतीय संघातील खेळाडू एवढं तर संपलेलंच आहे. ठीक आहे, करणारे, ठीक आहे, चांगली कामगिरी करणारे कोण आहेत? भारतीय खेळाडू आहेत. आणि क्रिया कोणावर होते? तर कामगिरीवर होते. कामगिरी हे या वाक्यातील कर्म आहे आणि चांगली कामगिरी हा शब्द कामगिरीबद्दल विशेष माहिती सांगतो. म्हणजे हे दोन्ही शब्द कर्म आणि कर्म विस्तारामध्ये येतील. आणि केली हे काय असेल? विधेय. केली हे काय असेल? विधेय. ठीक आहे. आणि चांगली कामगिरी हे काय असणार आहे? कर्म व कर्म विस्तार. कर्म व कर्म विस्तार. ओके, यस. ठीक आहे. उद्देश्य खेळाडू, भारतीय संघातील खेळाडू म्हणून हे उद्देश्य विस्तार, केली हे विधेय, कामगिरी हे कर्म आहे आणि चांगली हा शब्द त्याच्याबद्दल विशेष माहिती सांगतो, म्हणजे चांगली कर्म विस्तार आहे. आणि म्हणून या दोघांना आपण कशामध्ये लिहिणार? कर्म व कर्म विस्तारामध्ये. Okay, yes.